आज श्रीराम सेना हिंदुस्थानच्या माध्यमातून आम्ही मान्य DC सरांना निवेदन देण्यासाठी आलोय. या 4 दिवसामध्ये एक बातमी व्हायरल होती. बेंगलोर या ठिकाणी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्या ठिकाणी एक स्टेशन आहे आणि त्या स्टेशनचं नाव हे सरकार बदलून सेंट मेरी असं नाव देण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. सेंट मेरी या नावाला आपला कोणताही विरोध नाही आहे. माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी इतर कोणत्याही नवीन स्टेशनला सेंट मेरी हे नाव द्यावं. आपलं शिवभक्तांचं कोणत्याही ठिकाणी तिथं विरोध असणार नाही, परंतु पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा समस्त शिवभक्तांचा अवमान हे सरकार करतं हे या ठिकाणी निदर्शनाला येतं. हे राजकारणी लोक स्वतःच्या राजकारणासाठी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा उपयोग करतात आणि आत्ता ज्यावेळेला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान त्या ठिकाणी केला जातो त्यावेळेला हे सर्व राजकारणी लोक आज या ठिकाणी गपचूप आहेत. या गोष्टीचं कुठंतरी दुःख होतं. सिद्धरामय्यांनी समजून घ्यावं की बँगलोर हे शहर बसलेलं आहे हे पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या आशीर्वादानं. तर आज या बँगलोरला सुसज्ज करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्या पुत्राचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलंय आणि हे सरकार जाणून बुजून या ठिकाणी राजकारण करतं असं निदर्शनाला येतं. मी सरकारला आवाहन करू इच्छितो, हा देश टिकलाय पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती, त्यांच्या लढाईवरती. आज देशामध्ये हिंदू म्हणून जगतायत हे शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं. तुमच्या देखील पक्षामध्ये पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तुमच्या देखील पक्षामध्ये आहेत, तरी ते पक्षामध्ये असल्या कारणानं काहीतरी विरोध करत नाही आहेत असं दिसून येतं. परंतु तुम्ही जर हे जर नाव असं जर शिवाजी महाराजांचं ठेवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये समस्त शिवभक्त तुमची जागा तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ही एक आव्हान मी माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांना करू इच्छितो. त्यांनी जो घेतलेला निर्णय त्वरित थांबवावा हीच समस्त शिवभक्तांच्या माध्यमातून तुम्हाला मी विनंती करू इच्छितोय. जय शिवराय.
जय शंभूराजे.
आज बेंगळूर येथे छत्रपती शिवाजी महाराज एक स्टेशनचं नाव होतं. आज कर्नाटक सरकार हे त्या स्टेशनचं नाव चेंज करायचं असं एक कारस्थान ठेवले. ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही आज मान्य बेळगाव डीसीना निवेदन दिलेलं आहे. तरी या कर्नाटक सरकारला मी सांगू इच्छितो, पूर्वीचं नाव छत्रपती शिवाजी महाराज होतं तेच कंटिन्यू ठेवायचं. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कुणी पण आज त्या धर्तीवरती चेंज केलेलं नाही आणि चेंज करणार पण नाही. मी त्यांना सांगू इच्छितो कर्नाटक सरकारला की आज तुम्ही जर नाव जर चेंज केला आणि मग पूर्ण आमच्या बेळगाव शिवभक्त आज काय गप बसणार नाही. मी एवढंच सांगू इच्छितो. जय शिवराय, जय शंभू. भरत पाटील, श्रीराम सेना हिंदुस्तान, बेळगाव तालुका प्रमुख.